आणि दुसरी गोष्ट अशी आहे, होय, जोपर्यंत आमचा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आम्ही ताईसाहेबांच्या सोबत कायमस्वरूपी आहोत. त्या दिवशी त्या बोलल्या ना शिवगामिनीचं, सत्य ही मेरे वचन है और काय हा वचन ही मेरा शासन है. खरंच आहे हो. त्या दिवशी कळालं की अरे काय कणखर नेतृत्व असतं बरं का. आणि अचूकता, हजार जवाबीपणा हा जो तुम्हाला सांगू का, कधी कधी पुरुषामध्ये जी धमक नसती ती स्त्रीमध्ये असती, ते दिसून आलं. हा, ताई साहेबांमध्ये ती धमक आहे, तोच रुबाब, तोच कणखरपणा. आणि तुम्हाला मी सांगून जाईल, या आई साहेबांच्या गादीवर आणि स्टेजवर पुरुष पुरुष या शब्दाची व्याख्या काय, स्त्रीचं शरीर असो किंवा पुरुषाचं, ज्याच्यामध्ये पुरुषार्थ गाजवण्याची ताकद आहे तो खरा पुरुष. आणि आमच्या ताई साहेबांमध्ये ते आहे. या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्राम विकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब दोन हजार दहा ला याच स्टेजवर येऊन उभे राहिले, बोलले आणि इथंच हेलिकॉप्टर उतरवलं साहेबाचं. ते साहेबांसोबत त्यावेळेस ताई साहेब आले आणि साहेबांनी एकच सांगितलं, ताई साहेब मी जसा दरवर्षी भगवानगडावर जातो तसं दरवर्षी तुम्ही या महासांगवी आई साहेब संस्थानला जायचं. जसा वारकरी विठ्ठलाची वारी चुकत नाही तसं ताई साहेब महासांगवी संस्थानची आई साहेबाची वारी कधी चुकवत नाही, नेहमी येतातच. आता बघा, फक्त आपल्या एकट्या कार्यक्रमासाठी खास मुंबईवरून विमान आपलं हेलिकॉप्टर त्यांनी केलं आणि इथपर्यंत आल्या. त्या दिवशी मला सांगितलं, मला वेळ नाही, त्या इंग्लिशमध्ये बोलल्या, त्यांच्याबरोबर तिकडं दिल्लीचे मेन माणसं त्यांच्याच खात्याची मीटिंग होती. आता मला काय तेवढं लक्षात काही शब्द आले आणि काही आले नाही, पण म्हणलं चाललंय चालू दे आता, आमचं जसं संस्कृत तशी तुमची इंग्रजी. म्हणलं ताईला अर्जंट मीटिंग आहे, पण त्यांनी मला सांगितलं आई साहेब खास तुमच्यासाठी आणि महासांगवी कवडवाडी गावासाठी मी येणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर संत मीराबाई आई साहेबाच्या या संस्थांवर विठ्ठल रुक्मिणीला ताई साहेब होत्या, आई साहेबाच्या समाधी मंदिराच्या कळसालाही तेच होत्या लेख म्हणून. आणि आज महादेव मंदिराची मूर्ती स्थापना आहे त्याला सुद्धा त्या हजरच आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्या हजर आहेत. ताई साहेब मी एक किस्सा सांगेल, पंढरपूरची वारी चालू होती, मी सकाळी वारीत होते आणि मला कळालं तुम्हाला आमदारकी भेटणार आहे. मी मंत्रालयात आले, मला वारकरी म्हणले आई साहेब वारीत दिसत होते आणि तिथं कशा? म्हणलं आमची खरी वारी तर इथं आहे, ही आमची रखुमाई आहे. खाली बसा, खाली बसा गावातली तरुण मंडळी.
बसा बसा बसा, शांत बसा, खाली बसा, भरपूर स्टेजवर जागा आहे. आणि ताई साहेब या कार्यकर्त्याच्या गर्दीमुळे हे आम्ही कायमच चार पाच लाखाचं दगडी स्टेज बांधलंय, कारण इथं साध्या स्टेजवर जमतच नाही. आपले सगळे कार्यकर्ते तसेच पैलवान आहेत, त्याच्यामुळे जमत ताई तरी पैलवान आहेत म्हणून तरी बरं आहे, कणखर आहेत, नाही तर कमकुवत नेत्याचं का काम आहे का हे इथं आज? नाही हो. आणि एवढ्या लोकांची फुलं तोंडावर पडत पडत ते आल्यात. असं ताई साहेबांना ज्यावेळेस नागपूरला बघा काय ऋणानुबंध असतात, त्यांचं मंत्रिपदाची शपथ होती आणि मला कडभणवाडीला कीर्तन होतं आणि मला कळालं की ताई साहेबाचं मंत्रिपद डिक्लेअर झालं. ताई मी कीर्तनाला चाललेली गाडी मन राहवलं नाही, साडेचार तासात नागपूरला आले की ताईचा शपथविधीनं आपण जाणं गरजेचं आहे. किती? साडेचार तासात आम्ही नागपूरला पोहोचलो. कसे पोहोचलो, कसं ड्रायव्हरने नेलं माहित नाही, एकशे ऐंशीच्या स्पीडनी गाडी. बरं योग असा एवढ्या लोकात मी सांगेन आज सत्य परिस्थिती की आमच्याकडे पासच नव्हता, कारण तिथं एक दोन पाच शिवाय पासच नव्हते तात्या. पण विशेष म्हणजे जेव्हा आम्ही ते जिथून एंट्री होती तिथं गेलो तर ते police, P I, S P सगळे होते. ते म्हणले आम्ही सोडत नाही. योगायोगाने तुमची गाडी त्या गेटवर आली आणि तो ड्रायव्हर म्हणला हे सोडीनातच. मग मला तेवढंच सापडलं, तिथे एस पी पी आय होते. म्हणलं असं कसं मिनिस्टरची गाडी तुम्ही कशी सोडत नाही? अरे म्हणले जाणतो जाणतो. अरे म्हणलं बसू दे गाडीत. काय कमालीची गोष्ट आहे, काय चमत्कार आहे ताई. शेवटी इच्छा शक्ती आणि हृदयातून जर प्रेम असेल ना तर अशक्य गोष्टी शक्य होत्यात. ते प्रसंग असा झाला की जसं ताई साहेबांनीच आम्हाला गाडी पाठवून दिली आणि आम्ही आई ते आम्ही शपथविधीला हजर झालो. असं ताई साहेबांचं आपल्यावर प्रेम आहे, आपलंही ताई साहेबांवर प्रेम आहे. कायमस्वरूपी हे ताई साहेबांसोबतचं प्रेम असंच ठेवा. आणि ताईचं एक आहे, माझे गेले दोन हजार दहा पासूनचे संबंध आहेत, ते ज्या बोलतात तेच ते करतात. बाकीच्या पुढाऱ्यासारखं कधीतरी आश्वासन देणं आणि मग ते न करणं असलं कधी त्यांच्या रक्तात नाही. हे तर नक्कीच मी स्वतः एक महाराज आणि आईसाहेबाच्या व्यासपीठावर सांगेन आज, एवढा त्यांच्यामध्ये तो कणखरपणा आहे. असो ताईसाहेब, हे तुमचं माहेर आहे, तुम्ही माझ्या भगिनी आहात. आम्ही कायमस्वरूपी हे संस्थान आईसाहेबांचं संस्थान आहे, म्हणजे हे शक्तीचं संस्थान आहे, भक्तीचं संस्थान आहे आणि तुम्ही आहात शक्ती. मला असं वाटतं भक्ती आणि शक्ती हातात हात घालून चालल्यानंतर या महाराष्ट्रात काहीच कमी पडायचं कारण नाही. आणि कायम नेहमी सांगत असतो, राजसत्ता आणि धर्मसत्ता हातात हात घालून चालते त्यावेळेस नक्कीच महाराष्ट्राचा देशाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून कायम या देशाचे पंतप्रधान असतील नरेंद्रभाई मोदी, आम्ही अयोध्येला सुद्धा राम मंदिराच्या वेळेस आम्हाला तिकडेही पास मिळाला ताई मला, आणि मुख्यमंत्री इकडे शपथविधीला मुंबईलाही आम्ही हजर होतो, तुमच्याही शपथविधीला हजर होतो, कारण सगळीकडे जाणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगू का, जेवायला माणसाने कुठं बसावं, पण वाढप्या ओळखीचाच, पण ज्यावेळेस ताई मंत्रालयात मंत्री होते तेव्हा आमची गाडी डायरेक्ट जात होती, पण मधल्या काळात त्या मंत्री होते, मला कुठे गेटवरून कोण सोडतंय. तेव्हा आम्हाला लक्षात आलं की ताई मंत्री नसल्यावर मग काही खरं नाही. तर ताई मंत्री तर आपल्यासाठी हे कायमच आहे, पण शासकीय कामासाठी, तुमच्या आमच्या कामासाठी त्या पालकमंत्री या जिल्ह्याच्या असताना ताई मी महाराष्ट्रभर कीर्तनाला जाते, त्या त्यावेळेस लोक आम्हाला सांगतात या गावाला ताईने हे दिलंय, त्या गावाला ताईने दिलंय, कायम सांगतात. हे राधेश्याम जाधव मंडपवाला, त्याची बहीण आजारी होती, अनेकाकडे गेला, सपोर्ट भेटला नाही, पण तुम्ही त्याच्या बहिणीचं जवळपास वीस लाख रुपयाचं ऑपरेशन फुकट करून दिलेलं आहे. अशा अनेकांना सहकार्य गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानकडून अनेकांना सहकार्य करण्याचं काम ताईंनी केलंय. आज एकच करा, आपल्या सर्वांचे शुभेच्छा आपल्या ताईच्या पाठीशी कायमस्वरूपी ठेवा. हेच प्रेम जसं मुंडे साहेबांनी ताईसारखं नेतृत्व तुम्हा आम्हाला कणखर नेतृत्व दिलं, ते नेतृत्व तुमचं आमचं प्रत्येकाचं प्रेम ताई तुमच्यासाठी तेवढंच आहे आणि कायम प्रत्येकाने ताईच्या पाठीमागे ते प्रेम ठेवा. याच ठिकाणी मी वाणीला विराम देते.
यानंतर ज्यांना आपण आतुरतेनं ज्यांच्या वाणीची त्यांच्या शब्दांची आतुरतेनं वाट पाहतात, आपल्या राज्याच्या पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री आपल्या सर्वांच्या नेत्या पंकजा ताईसाहेब बोलणार आहेत. त्याच्या अगोदर एकदा जल्लोष मध्ये टाळ्या वाजवा.